ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आनंद होत असेल, परंतु आता ज्यावेळेस तुमच्या पत्नीचं, तुमच्या बायकोचं नाव पुढे आल्यानंतर, तुमच्या मुलाचं नाव पुढे आल्यानंतर तुम्हाला एवढं का तुम्हाला कळून चुकलेलं आहे की आता देवेंद्र फडणवीस योगेश कदमाला मंत्रिमंडळातून हकालपट्टी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत.
झोमायला
एवढंच नाही तर SIT मार्फत, CBI मार्फत योगेश कदमाची चौकशी होऊन योगेश कदमावर गुन्हा, हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्याविषयी बोलून महाराष्ट्रामध्ये अनुचित प्रकार घडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहेत.
म्हणून तुम्ही
पण तुमच्या असल्या वक्तव्याला महाराष्ट्रातली जनता भीक घालणार नाही.
अहो
चक्क बायकोच्या नावावर डान्स बार करून तुम्ही बाया नाचून लोकांचे पैसे लुबाडण्याचं काम करून तुम्ही राजकारणावरती एक कलंक लागलेला आहे आणि तुम्ही महाराष्ट्राला दुर्दैवी असला गृहराज्य मंत्रिमंडळात मंत्री मिळालाय. दुसऱ्यांचे उणे धुणे काढून, तसेच उद्धव साहेबांवरती एकेरी भाषेत बोलून, कुठला तर विषय काढून, बाळासाहेबांचा विषय पुढे आणून तुम्हाला खोटे झेंडूबाम लावून रडायचं सोंग करून महाराष्ट्रातल्या जनतेला येड्यात काढून तुम्हाला त्यावेळेस गुदगुल्या होत असलेले आनंद होत असेल, परंतु आता ज्यावेळेस तुमच्या पत्नीचं, तुमच्या बायकोचं नाव पुढे आल्यानंतर, तुमच्या मुलाचं नाव पुढे आल्यानंतर तुम्हाला एवढं का झोमायला लागलं? वरण खारणं तुमच्या बुडाला आता आग का लागायला लागली? म्हणून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील, हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, यांच्याविषयी पुढे आणून तुम्ही महाराष्ट्रातल्या जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, तुम्ही दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण रामदास कदम आपल्या मुलाला सुट्टी नाही. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमच्या मुलानं जी आता कृत्य केलेलं आहे, तुमच्या मुलानं योगेश कदमाने गृहराज्यमंत्री पदाचा गैरवापर करून एका भल्या मोठ्या गुन्हेगाराला, आंतरराष्ट्रीय गुन्हेगाराला रिव्हॉल्व्हरची लायसन दिलेली आहे. अहो, पोलिसांचा अहवाल असताना देखील, पोलिसांनी रिपोर्ट सादर केलेला असून देखील की हा माणसाला रिव्हॉल्व्हर देण्यात येऊ नये म्हणून, तरी देखील मंत्रिमंडळाचा पदाचा गैरवापर करून तुमच्या मुलानं म्हणजेच योगेश कदमाने त्यांना रिव्हॉल्व्हरची लायसन दिलेली आहे. आणि ही बाब तुमच्या आता लक्षात आली, तुम्हाला कळून चुकलेलं आहे की आता देवेंद्र फडणवीस योगेश कदमाला मंत्रिमंडळातून हकालपट्टी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. एवढंच नाही तर SIT मार्फत, CBI मार्फत योगेश कदमाची चौकशी होऊन योगेश कदमावर गुन्हा दाखल होणार आणि योगेश कदमाला जेलमध्ये जावं लागणार, हे तुम्हाला कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून या राज्यातल्या जनतेचं तुमच्या पोराच्या कर्तृत्वावरून तुमच्या लक्ष हटवण्यासाठी, तुमच्या पोरावरचं लक्ष बाजूला नेण्यासाठी, विचलित करण्यासाठी तुम्ही असे षडयंत्र रचत आहात. म्हणून तुम्ही हिंदवी सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्याविषयी बोलून महाराष्ट्रामध्ये अनुचित प्रकार घडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. पण तुमच्या असल्या वक्तव्याला महाराष्ट्रातली जनता भीक घालणार नाही. एवढंच नाही, शिवसेना आता स्वस्त बसणार नाही. तुमच्या मुलाचा राजीनामा घेईपर्यंत, तुमच्या मुलाचं कर्तृत्व जनतेसमोर आणून तुमच्या मुलाला जेलमध्ये घालेपर्यंत आता स्वस्त बसणार नाही. कारण तुमची कर्तृत्व तुमच्या मुलाची कर्तृत्व सारखीच आहे. कारण तुम्ही अहो चक्क बायकोच्या नावावर डान्स बार करून तुम्ही बाया नाचून लोकांचे पैसे लुबाडण्याचं काम करून तुम्ही राजकारणावरती एक कलंक लागलेला आहे आणि तुम्ही महाराष्ट्राला दुर्दैवी असला गृहराज्य मंत्रिमंडळात मंत्री मिळाला आहे.